नमस्कार, चला आज आपण उपमा कसा करायचा ते बघूया. आपल्याच भाषेत सांगायचं झालं तर उपीट कसं करूयात ते बघूया. त्यासाठी मी बारीक रवा घेतला आहे अडीच वाटी आणि हा रवा मी आमच्या घरातल्या माणसांच्या अंदाजानुसार घेतलेला आहे. रवा व्यवस्थित चाळून तूप टाकून कढईत व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. याच कढईत मी आता तेल तापत ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या माणसांच्या अंदाजानुसार रवा कमी जास्त करू शकता. आणि अशा हे खूप साधी सिंपल पद्धत आहे, तुम्ही पण करून पहा. खूप मस्त असं आणि झटपट असं हे उपीट तयार होतं, जास्त काही घालायची गरज नाही. तेल आपलं तापले, त्याच्यात मी मोहरी टाकणार आहे. मोहरी चांगली तडतडली की मग मी जिरे टाकणार आहे. मी जिरे टाकले आणि हिरवी मिरची टाकली आहे मी बारीक चिरलेली. बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे मी ह्याच्यात. खूप साधी सिंपल पद्धत आहे, जास्त काही घातलेलं नाही. तुम्ही पण करून पहा, खूप छान असं उपीट तयार होतं, अजिबात चिकट होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत असं उपीट होतं. कांदा आपला व्यवस्थित भाजून झाला की आपण त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. थोडासा कांदा लालसर झाला की टोमॅटो टाकायचं बारीक चिरलेलं. टोमॅटो कांदा व्यवस्थित असं थोडंसं हलवून घ्यायचं. मग त्याच्यात आपण हळद टाकायची. इथे मी हळद टाकली. हे थोड्या वेळ असं परतून घ्यायचं. मी दोन तीन मिनटे व्यवस्थित परतले. अजून एक दोन मिनिट मी हे व्यवस्थित परतून घेणार आणि मग पाणी वतणार. आपल्या अंदाजानुसार आपण याच्यात पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी फुटली की मी जो आपण परतून घेतलेला रवा आहे चांगला व्यवस्थित भाजून घेतला आहे तो घालणार आहे मी याच्यात. आता तुम्हाला इथे पातळ दिसत असेल पण हे व्यवस्थित असं पाणी शोषून घेतं. तुम्ही बघा किती छान असं पातळ तर घट्ट असं झालंय. याला एक दोन मिनटं हलवून हलवून चांगली वाफ काढायची. आता मध्येच मी पाणी उकळताना मीठ घातलेलं मी सांगायची विसरली आहे. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि आपलं उपीट बघा व्यवस्थित छान असं मऊ झालेलं झालेलं आहे. तुम्ही पण करून पहा मऊ लुसलुशीत उपीट.